सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, ती म्हणजे DA वाढीबाबत. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी त्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना 46% एवढा महागाई भत्ता दिला जातो. यामध्ये मात्र जानेवारी 2024पासून 4% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजेच महागाई भत्ता, ज्याला DA असं म्हणतात, तो आता 50% एवढा झाला आहे. याचा रोख लाभ मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या वेतनासोबत, अर्थातच जे वेतन एप्रिल महिन्यात त्यांच्या हातात येईल त्या वेतनासोबत दिला जाणार आहे. हा वाढलेला भत्ता जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आला असल्याने सदर सरकारी नोकरदार मंडळीला जानेवारी आणि फेब्रुवारी दोन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील केंद्र शासनाच्या माध्यमातून दिली जाणार आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढ लागू झाल्यानंतर एक राज्य सरकारने तेथील राज्य कर्मचाऱ्यांसाठी देखील DA वाढीचा निर्णय घेतलेला आहे. उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश, मध्य प्रदेश येथील राज्य सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा वाढवलेला आहे. तर महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांना केव्हा मिळणार DA वाढीचा लाभ पाहूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% झाला आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 50% होणे अपेक्षित आहे. खरं तर राज्य कर्मचाऱ्यांना आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच याबाबतचा निर्णय वर्तमान शिंदे फडणवीस पवार सरकार घेणार अशी आशा होती, परंतु राज्य सरकारने हा निर्णय घेणे टाळले आहे. तथापि केंद्र शासनाच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्यात कार्यरत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 50% करण्यात आला आहे. याबाबतचा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाने आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जाहीर केला आहे. याशिवाय राज्यातील मुंबई महानगरपालिकेतील कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील यावेळी राज्य कर्मचाऱ्यांच्या आधीच वाढवण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 46% 50% करण्यात आला आहे. जानेवारी 2024 पासून त्यांचा वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आता निवडणुका संपन्न झाल्यानंतरच आणि निकाल जाहीर झाल्यानंतरच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या 17 लाख कर्मचाऱ्यांना तथा पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जाईल असे बोलले जात आहे.